धन निरंकार जी. संत समागम एखादीये परी, राहावे त्याचे द्वारी श्वान याती. तुकाराम महाराज सांगतात, संत समागमाचे महत्व जीवनामध्ये खूप मोठे आहे. संत समागम म्हणजे संतांच्या सानिध्यात येणे आणि संतांच्या विचारांशी एकरूप होणे. संतांच्या विचारामुळे जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतो. म्हणून संतांचे विचार आणि संत समागम हे जीवनामध्ये खूप मोठे पात्र ठरतात. संत समागमामुळे जीवनामध्ये आध्यात्मिक प्रेरणा मिळते. संतांच्या विचारामुळे जीवनामध्ये दया, दान, धर्म, भक्ती आणि ईश्वराविषयी योग्य मार्ग शिकवायला मिळते. संतांच्या समागमामुळे जीवनामध्ये सकारात्मक प्रेरणा मिळते, सद्गुणांची प्रवृत्ती होते. संतांचे जीवन पावन आणि आदर्श जीवन असते. त्यांच्या जवळ आल्यानंतर जीवन हे ईश्वरमय बनतो. जीवात्मा संतांच्या सानिध्यात आल्यानंतर दया, सत्य, प्रेम, नम्रता यासारख्या अनेक सद्गुणांशी आत्मसात करून घेतो. म्हणून संतांचे समागम हे जीवनामध्ये पवित्र असतो. म्हणूनच संत सांगतात, संत समागमे एखादी परी, राहावे त्याचे द्वारे श्वानय. कारण संत समागमामध्ये त्या ईश्वराचे नाम संकीर्तन आपल्याला आत्मसात करता येते. तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्चिष्टाचे. संतांचे उच्चिष्ट खाल्ल्यामुळं संतांमध्ये जे गुण आहेत तेच गुण या साधारण जीवात्म्यामध्ये येतात आणि हा साधारण जीवात्मा त्या उच्च गुणाने प्रवृत्त होऊन एक महान आत्मा, महान योगी बनू शकतो. जसे नारद मुनी मागच्या कल्पामध्ये दासीचे पुत्र असून बालवयापासूनच संतांची सेवा करीत होते, संतांचे उच्चिष्ट काढीत होते आणि त्या संतांचे उच्चिष्टच भोजन करीत होते. म्हणून संतांचे गुण त्यांच्यामध्ये प्रवृत्त झाले आणि पुढच्या जन्मामध्ये नारद पद मिळवले. देवाला प्रसन्न करून घेऊन पुढच्या कल्पामध्ये नारद पद मिळवले. अशी ताकद संत समागमामध्ये आहे. संत समागमामुळे अज्ञान दूर होतो. प्राणी अज्ञानाच्या अंधाराकारापासून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जातो. संतांचे विचार मानवाच्या जीवनामध्ये अंधकार, भय, अज्ञान, मोह, भ्रम हे सर्व दूर करतात. संतांचे विचार जीवनातील तात्विक प्रश्नांचे उत्तर शोधून देतात आणि या मोह भ्रमापासून, भवसागराच्या मायेपासून दूर नेतात. संतांच्या समागमामध्ये मनशांती आणि आनंद मिळतो. जीवात्म्याचे दुःख, मोह, भ्रम, राग, निंदा, क्रोध हे सर्व विकार दूर होतात आणि त्याचे चित्त शुद्ध होतो. चित्त शुद्धामध्येच शांती असते. ज्या ठिकाणी शांती आहे त्या ठिकाणी आनंद असतो. संतांच्या समागमामध्ये आल्यानंतर त्यांच्या विचारामुळे जीवनामध्ये दुर्गुणांचा नाश होतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर असे षडविकारांचा नाश होतो. षडविकारांचा नाश झाल्याने ते शुद्ध जीवन जगण्यासाठी प्रेरणा देतात.
संत हे भक्ती मार्गातील अडथळे दूर करतात आणि या साधारण जीवात्म्याला भक्ती मार्गाला लावून त्याचे जीवनाचे कल्याण करतात. संत आपल्या सानिध्यात आल्यानंतर साधारण मनुष्याला सुद्धा, पापी मनुष्याला सुद्धा हे पावन करतात. म्हणून संत तुकाराम महाराज सांगतात, तुम्ही संत माये बाप, जे का दयेचे सागर, भावाचे मुख्य स्थान, भक्तीचे माहेर, तिही केले कृपादान, मस्तकी ठेविला कर, माया मोह निरसली, शुद्ध झाले कलेवर. असे संत समागमाचे आणि संतांच्या भेटीचे, संतांच्या सान्निध्यात येण्याचे लाभ तुकाराम महाराज प्रमाण देत सांगतात. आलिंगने संताची या, दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पाया, वरी त्यांच्या ठेविता आ. असे तुकाराम महाराज सांगतात की संतांच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर, संतांच्या चरणाशी एकरूप झाल्यानंतर त्या ठिकाणी आपले शरीर, आपलं चित्त हे शुद्ध होतो आणि चित्त शुद्ध शरीरामध्येच त्या ईश्वराचा वास असतो. म्हणूनच संत समागम म्हणजे जीवनातील अंधकार दूर करण्याचा एक दीपस्तंभ आहे. ते मनुष्याला अंधकारमय जीवनातून प्रकाशाकडे नेतो आणि उच्च कोटीचे ज्ञान त्याला प्राप्त करून देऊन जीवनामध्ये त्याला मुक्त बनवतो. जीवनामध्ये न चुकता सर्वांनी संतांचा मार्ग पत्करायचा आहे. म्हणून संत निरंकारी मिशन या माध्यमातून समयाचे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज या सत्संगाचा आनंद देण्यासाठी येत आहेत. जानेवारी 24, 25 आणि 26, 2025 या दरम्यान पुणे पिंपरी चिंचवड या स्थळामध्ये मोठा भव्य दिव्य राष्ट्रीय स्तरातील संत समागम आयोजित केलेला आहे. सर्व महापुरुषांनी संत समागमाला सहभाग घेऊन संत समागमाचा आनंद घ्यावा, संतांच्या विचारांचा लाभ घ्यावा, संत दर्शनाचा लाभ घ्यावा. धन निरंकार.